नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
वाहन चोरी करणारा चोरटा जेरबंद, एकूण 8,60,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. विविध जिल्ह्यातील मोटरसायकली चोरणारा अट्टल चोरटा जेरबंद करण्यास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला यश मिळाले. नागेश हणमंत शिंदे, वय 30, राहणार कोरोची असे त्या चोरट्याचे नाव असून तो राजारामपुरी परिसरातून एक दुचाकी चोरी करून ती विकण्यासाठी गोकुळशिरगाव कमानीजवळ येणार असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला मिळाली. पोलिसांनी सापळा रचून नागेश शिंदे याला ताब्यात घेतला आहे. त्याच्याकडून चोरीची मोटरसायकल, पंढरपूर येथून चोरलेली पिकअप गाडी, सांगोला येथून चोरलेली चारचाकी गाडी असा एकूण 8,60,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पुढील तपास राजारामपुरी पोलीस करत आहेत. या कारवाईत पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, पोलीस अंमलदार वैभव पाटील, विशाल खराडे, गजानन गुरव, हिंदूराव केसरे, प्रदीप पाटील. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.